श्री हनुमान जयंती दोन हजार चोवीस. मित्रांनो, हनुमान जन्मोत्सवाला हनुमंताच्या दर्शनाला जाताना आठवणीने घेऊन जा या तीन गोष्टी. तर नेमक्या काय आहेत या तीन गोष्टी हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. यात दिलेली सर्व माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय केल्याने तुमच्या सर्व अडचणी नक्की दूर होतील. तर मित्रांनो, तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी श्री हनुमान जयंती साजरी करण्यात येत आहे, अर्थात बजरंगबलींचा वाढदिवस आहे. या दिवशी हनुमंताला तेल, रुई आणि शेंदूर वाहिले जाते, तसेच पंजिरीचा प्रसाद दिला जातो. सकाळी सूर्योदयाच्या वेळेस हनुमान जन्म साजरा केला जातो. अनेक ठिकाणी उत्सवाचे वातावरण असते. भजन, कीर्तन असे अनेक कार्यक्रम असतात. जन्मवेळ झाल्यावर हनुमंताला पाळण्यात घालून पाळणा म्हटला जातो आणि आरती म्हणून उत्सवाची सांगता केली जाते. तुम्ही देखील हनुमंताच्या दर्शनाला जाल तेव्हा पुढील तीन गोष्टी आठवणीने घेऊन जा. त्याचे कारणही आपण आता जाणून घेऊयात. या दिवशी म्हणजेच हनुमंताचा जन्मवार असलेल्या दिवशी म्हणजेच शनिवारी त्याला प्रिय असे तीन पदार्थ अर्पण केले जातात. हे तीन पदार्थ रुई, तेल आणि शेंदूर आहेत. या तीन गोष्टी आवडण्यामागचे कारण काय असेल जाणून घेऊया. नंबर एक, तेल. मित्रांनो, दर शनिवारी हनुमानाच्या मस्तकावर तेल घालतात. त्यासंबंधी अशी एक कथा आहे की इंद्रजितने सोडलेल्या संहारक शक्तीमुळे लक्ष्मण मूर्छित होऊन पडला होता. त्यावरच्या उपचारासाठी संजीवनी वनस्पती असलेला द्रोणागिरी पर्वत समूळ उपटून घेऊन हनुमान लंकेकडे आकाशमार्गे जात असताना गैरसमजुतीने भरतने त्याला बाण मारून खाली पाडले. परंतु हनुमानाचे कार्य आणि कर्तृत्व कळताच भरताने त्याच्या जखमेवर तेल आणि शेंदूर लावला, ज्यामुळे जखम तत्काळ बरी होऊन हनुमान लंकेत नियोजित वेळेपूर्वीच जाऊ लागला. यातूनच पुढे हनुमानाला तेल आणि शेंदूर लावण्याची रूढी पडली. नंबर दोन, रुई. हनुमानाला रुईच्या पानांची माळ घालण्यामागेही एक आख्यायिका सांगितली जाते.
ती थोडक्यात आपण आता बघणार आहोत. तर ती आख्यायिका अशी आहे. हनुमानाची माता अंजनी ही निस्सीम गणेश भक्त होती. आपल्या पुत्राला आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य दैवताची कृपादृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर त्याला बळ, बुद्धी, विघ्नहर्तत्व नित्य लाभो यासाठी अंजनी हनुमानाच्या गळ्यात मंदाराच्या म्हणजेच रुईच्या पानाची माळ घालीत असे. आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईची माळ गळ्यात धारण करू लागला आणि म्हणूनच भाविक त्याला रुईच्या पानांची माळ घालतात. तसेच अकरावा रुद्र असल्याने अकरा पानांची माळ अकरा प्रदक्षिणा घालण्याची प्रथा पडली. नंबर तीन, शेंदूर. हनुमानाला शेंदूर लावण्यामागेही दोन कथा सांगितल्या जातात. भरताने तेल आणि शेंदूर माखून हनुमानाची जखम बरी केली. याशिवाय दुसरी प्रचलित कथा म्हणजेच सीतामाईला भाळी कुमकुम शेंदूर लावताना हनुमानाने एकदा पाहिले आणि माई हा टिळा आपण कपाळावर का लावताय असे हनुमंताने सीतामाईला विचारले. असे केल्याने तुझ्या स्वामींचे आयुष्य वाढेल असे सीताने हनुमानाला सांगितले. तेव्हापासून आपल्या स्वामींचे म्हणजेच प्रभू रामचंद्रांचे आयुष्य वाढावे या उद्देशाने हनुमान आपल्या सर्वांगाला शेंदूर माखून घेऊ लागला. अहिरावण आणि महिरावण नामक दोन मायावी राक्षसांनी राम आणि लक्ष्मणांना कपटाने पाताळ नगरीत नेले. ते राक्षस त्या दोघांना आपल्या देवीला बळी देणार होते. ऐनवेळी हनुमंताने रक्तवर्ण देवीचे रूप घेऊन राम लक्ष्मणाची सुटका केली. या प्रसंगाचे वर्णन समर्थ रामदास स्वामी मारुती स्तोत्रात करतात. पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना. याची स्मृती म्हणून हनुमानाला शेंदूर लावण्याची प्रथा पडली. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ किंवा ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करून व्हिडिओला लाईक आणि शेअर कर नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय बजरंगबली. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.